ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पूर्व पोलिसांनी एका अट्टल चेन स्नॅचरला अटक केली असून त्याच्याकडून बदलापूरमधील चेन स्नॅचिंगच्या पाच गुन्ह्यांची उकल झाली आहे. हा चोरटा यूट्यूबवर चेन स्नॅचिंग कशी करावी याचे व्हिडिओ बघून चेन स्नॅचिंग शिकल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही दिवसात चेन स्नॅचिंगचे सलग पाच गुन्हे घडले होते. त्यामुळे पोलिसांकडून आरोपीचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू होता. अशातच बदलापूर शहरात संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याने आपणच चेन स्नॅचिंगचे पाच गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या चोरट्याचं नाव प्रवीण प्रभाकर पाटील असं असून तो कर्जत जवळच्या शेलू इथं राहणार आहे. प्रवीण याच्यावर आधी कर्जत तालुक्यात हत्येच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल आहे. त्यानंतर झटपट पैसे कमावण्याच्या उद्देशाने यूट्यूबवर चेन स्नॅचिंग कशी करावी याचा व्हिडिओ त्याने पाहिला आणि त्यानंतर बदलापूर शहरात एकटाच येऊन तो चेन स्नॅचिंग करू लागला. मात्र मात्र अखेर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश गजल यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने प्रवीण पाटील याला बेड्या ठोकत त्याच्याकडून पाच गुन्ह्यांची उकल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक गोविंद चव्हाण, प्रशांत थिटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाराम कुकले, हवालदार विजय गिरीगोसावी, जगदीश मस्कर, सुधाकर वरखंडे, कृष्णा पाटोळे, कुणाल शिर्के, पोलीस नाईक विनोद नेमाणे, शिपाई महादेव पिसे यांचा या टीममध्ये समावेश होता. पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेले साडेचार तोळे सोने देखील हस्तगत केल्याची माहिती उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे हे देखील उपस्थित होते. चोरट्याच्या नव्या आयडियामुळे पोलीस देखील चक्रावून गेले.
बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या पंधरा वीस दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास पाच गुन्हे या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत सी सी टी व्हीच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण पाच गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी एक पाच गुन्हे केलेले आहेत. तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, बारावी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे.
तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही या पाचही गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकवर केलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.